ही गोष्ट तुम्हाला प्रत्येकाला पश्चाताप करायला लावेल. एक मेंढी वाघापासून जीव वाचवण्यासाठी पळत होती. पळता पळता तिला द्राक्षांचं झाड दिसलं. ती त्या झाडाआड लपली. जीव वाचला, वाघ निघून गेला. पण थोड्याच वेळात मेंढीला भूक लागली आणि तिनेच ते झाड खायला सुरुवात केली. झाड संपलं गेलं, आडोसा गेला आणि दुरून वाघाला ती मेंढी दिसली. शेवटी वाघाने तिला खाल्लं. आज नाशिकची परिस्थिती अशीच होती मित्रांनो. उष्णता, पाणी टंचाई, प्रदूषण या सगळ्यांपासून आपल्याला वाचवणारी ती फक्त ही झाडं होती. पण कुंभमेळ्याच्या नावाखाली, विकास रस्त्यांच्या नावाखाली आपण तीच झाडं तोडतोय. आज झाडं कापली, उद्या पाणी नाही, परवा सावली नाही, तेरवा श्वासही भेटणार नाही. तेव्हा मित्रांनो, विचार करा, या सगळ्यांमध्ये नेमकं दोष कोणाचा आहे? वाघाचा नाही, तर इथे स्वतःचा दोष आहे. श्रद्धा ही देवासाठी असते, पण निसर्ग वाचवणं ही आपली जबाबदारी आहे. नाशिककरांनो, जर तुम्हाला हा निसर्ग वाचवायचा असेल तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत शेअर करा. नाशिक वाचवा, झाड वाचवा, तर आपण सगळे वाचू.